हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर दिवाळीची तर तयारी सुरूच आहे. काल लक्ष्मीपूजन झालं वगैरे, आज आहे पाडवा. तर आमची काही एवढी लगबग तयारी नाही. थोडंसं बाहेर हसबंड गेल्यामुळे शॉपमध्ये जास्तीत जास्त वेळ चालला आहे. आणि घरून आल्यानंतर मस्त अशी शॉपमध्ये पूजा वगैरे केली, गिरायकी चालू होते. आणि आमच्या इथे एक पद्धत आहे, पाडव्या दिवशी हे मेंढरं किंवा म्हशी, गाई वगैरे असे पळवले जातात. मी पहिल्यांदा बघते बरं का. हे आमचे सगळे आमच्या सांगोलमधला हे रीत रिवाज वगैरे आहे. मला कधी माहीत नव्हतं, पण आज बघितलं की पाडव्याच्या दिवशी मेंढरं वगैरे पूर्ण सांगोलभर तालुकावर फिरवली जातात, पळवली जाते. तर बघून खरंच खूप छान वाटलं. बरेच काय काय गाई म्हशी गेलेत, पण त्यांचे व्हिडिओ घेता आले नाहीत मला. नंतर हे आमचा बिझनेसबद्दल आहे, म्हणजे आमचा डेअरी व्यवसाय आहे. तर थोडंसं काम होतं माझं सक्षम आल्यानंतर तिने छोट्या छोट्या क्लिपा घेतल्या की बसायला पण वेळ नसतो, पण तरी मला एक आवड आहे व्हिडिओचे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची दिवाळी कशी गेली नक्की कमेंट करून सांगा. तर चला, व्हिडिओचा एंड करते. बाय सगळ्यांना.